नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातून. दुधनी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती प्रथमेश म्हेत्रे यांच्या वाढदिवसानिमित्त अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या परिवारांना धान्य वाटप करण्यात आले. राज्याचे माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे व शिवसेना नेते महेश नाना साठे यांच्या प्रमुख उपस्थितीत या धान्य किटाचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी अक्कलकोट तालुका शिवसेना शिंदे गटाचे तालुका अध्यक्ष बाबासाहेब पाटील उपस्थित होते. अक्कलकोट तालुक्यात अतिवृष्टी होऊन शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. अनेकांच्या घरात पाणी शिरले. यामुळे दुधनी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती प्रथमेश म्हेत्रे यांनी आपला वाढदिवस साजरा न करण्याचा निर्णय काल जाहीर केला होता. त्यामुळे कार्यकर्त्यांनी त्यांचा वाढदिवस साजरा न करता त्याच पैशातून अतिवृष्टीमुळे बाधित परिवारांना धान्य किटाचे वाटप केले. दुधनी, समर्थनगर व स्टेशन रोडवरील D.Ed. College पाठीमागील अतिवृष्टी बाधित कुटुंबांना तसेच कोळेकरवाडी व सांगवी बुद्रुक येथेही जाऊन धान्य किट वाटप करण्यात आले. हा उपक्रम दुधनी येथील सामाजिक कार्यकर्ते आझम शेखजी यांनी राबवला आहे. याप्रसंगी शिवसेना अक्कलकोट शिंदे गटाचे तालुका अध्यक्ष बाबासाहेब पाटील, ज्येष्ठ नेते सुनील कटारे, संचालक इरण्णा धसाडे, आझम शेखजी, काशी लोडेनवरू, महादेव चुंगी, कामा कर्णकोटी, शंकर नायकोडी, नेताजी मंजुळकर, युवा नेते मुबारक कोरबू, बबन पवार, ज्योतिबा पारखे, सोहेल परास, नूर कोरबू, सुनील बिराजदार, सतीश चिंचोळी, दाजी कोळेकर, समर्थ सावळेसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. पाहूया या प्रसंगी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे काय म्हणाले.
प्रचंड प्रमाणात त्या भागात पाऊस झाल्यामुळं नदी नाल्याला पूर आलाय. त्या पुरामधलं पाणी सगळं लोकांच्या घरात घुसलं होतं. सगळ्या धान्याची नासाडी झाली, लोकांना त्रास आहे. आता पंचनामे सुरू केले. आजच आमचं मिटिंग झालं आणि प्रतापसिंह सरनाईक साहेबांनी मिटिंग घेतली. सगळे कलेक्टर होते, कृषी अधिकारी होते, सगळे SP, CP, CO, जिल्हा परिषदचा सगळे प्रमुख अधिकारी सगळं मिटिंग घेतली आणि त्यांना सांगितलं की बा ह्या दुधनी भागातलं जे आहे ना ते पंचनामा करायला त्यांनी आदेश दिलेले आहेत. आणि आपलं 70% आलाय पाऊस. परवा रात्री झालेला पाऊस 70% झालेला आहे. पहिलं पहिलं काय म्हणत होते की वो झालं नाही म्हणत होते, पण आता ते कलेक्टरनी सुद्धा सांगितलं, नाही साहेब, 70% पर्यंत आलेले आहे. आता आम्ही आदेश दिलेले आहे, त्याप्रमाणे तुमचे पंचनामे होतील. सगळे व्यवस्थित पंचनामे करून घ्या आपण सगळेजण. आणि आज इथं जे धान्य वाटपाचा कार्यक्रम आहे ते आपले सामाजिक कार्यकर्ते आझम शेख यांनी प्रथमेश मालक म्हेत्रेंचं वाढदिवस करायचं नाही म्हणून ठरल्यानंतर त्यांनी तेच पैशामधनं ज्यांच्या घराघरात हे गेले, धान्याचं नुकसान झालंय, त्यांना ते आझम शेखकडनं आज सगळं धान्य वाटप करण्यात आलेलं आहे. असलं कार्यकर्ते असायला पाहिजे. सामाजिक भावना असलेले कार्यकर्ते जर हे केले तर अशा संकटाच्या काळामध्ये आपण एकमेकाला मदत करायला पाहिजे. या भावनेने त्यांनी आज इथं किट वाटप केलेलं आहे. त्यांचाही मी मनापासून आभार मानतो. असंच आपण सर्व मिळून एकमेकाला सहकार्य करूया, कारण नैसर्गिक आपत्ती कुणावर पण येऊ शकते. म्हणून आम्ही एकमेकांचा मदतीचा हात दिला तर थोडं त्यांना धीर मिळतो. ते धीर देण्याचं काम तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून करूया, एवढंच या प्रसंगी सांगतो. धन्यवाद.